कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
कोकणात रत्नागिरी जिल्ह्यात शिवसेनेच्या ठाकरे गटाला मोठे धक्के बसत असतानाच आता उत्तर रत्नागिरी जिल्ह्यात शिवसेना शिंदे गटाचे नेते माजी खासदार गजानन कीर्तिकर यांचे सुपुत्र ठाकरे गटाचे युवा नेते अमोल कीर्तिकर यांच्याकडून दापोली विधानसभा क्षेत्रात बैठका घेत ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांना बळ देण्याचं काम सुरू आहे. दापोली विधानसभा क्षेत्रातील मंडणगड तालुक्याच्या ठाकरे गटाच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या बैठकीत बोलताना त्यांनी शिवसेनेचे नेते माजी पर्यावरण मंत्री ramdas kadam, गृहराज्यमंत्री yogesh kadam यांच्यासह सध्या भाजपमध्ये असलेले माजी आमदार सूर्यकांत दळवी यांचा खरपूस समाचार घेतलाय.
की ज्या सूर्यकांत दळवींना दळवी साहेब बनवलं, ज्या रामदास कदमना रामदास भाई बनवलं,
ज्यांनी भाई,भाऊ, दादा बनवले ते आज आमच्यासोबत आहेत, ठाकरेंसोबत आहेत असं ते म्हणाले.
की ज्या सूर्यकांत दळवींना दळवी साहेब बनवलं, ज्या रामदास कदमना रामदास भाई बनवलं, ज्या योगेशला योगेश दादा बनवलं आणि संजय कदमांना संजयराव बनवलं, हे सगळ्या इथल्या पदव्या घेऊन हे लोक निघून गेले. परंतु त्यांना बनवणारे जे लोक आहेत आजही माझ्यासमोर बसलेले आहेत. त्याच्यामुळे जोपर्यंत हा खालचा थर हलत नाही ना, आणि तो हलणारही नाही, तोपर्यंत बाळासाहेबांची शिवसेना, उद्धव साहेबांची शिवसेना, आदित्य साहेबांची शिवसेनेला कोणी धक्का लावू शकत नाही. आज आपण सर्व मानतो कोणाला? बाळासाहेबांना मानतो. आज मुळात शिवसेनेची स्थापना ही बाळासाहेबांनी केली. आज या बाळासाहेबांच्या शिवसेनेचे दोन भाग केले, आपल्याला चीड येते ना. मला असं वाटतं ज्यावेळेला तुमच्या मनात ही चीड असेल ना, त्यावेळेला बाकीचे कुठल्याही गोष्टी तुमच्यासमोर नगण्य असतील.